रुपाली, आपण पाहतोय बांगलादेशमध्ये अगदी क्रूरपणे हिंदूंची हत्या करण्यात आलेली आहे, अक्षरशः जिवंतपणे जाळलेला आहे. त्याचेच पडसाद आज आपल्याला भारतात पाहायला मिळतात. अगदी नवी दिल्ली असेल, मुंबई असेल, कोलकाता असेल, विविध भागांमध्ये हिंदू संघटना आक्रमक झालेल्या आहेत. मुंबईतली ही आपण लाईव्ह दृश्य सध्याच्या घडीला पाहतोय. कधीपासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे?
आज खरं तर दुपारी हे आंदोलन करणार असल्याचं हिंदू परिषदेच्या वतीने पोलिसांना निवेदन देण्यात आलेलं होतं आणि पोलिसांकडून आम्हाला एम्बेसीच्या परिसरामध्ये आंदोलन करू द्या अशा पद्धतीची परवानगी मागण्यात आली होती. मात्र पोलिसांनी त्यांना ते आंदोलन करू दिलं नाही आणि त्याच्यामुळे हे सगळे कार्यकर्ते थेट आता आपण पाहत आहोत की सीएसटीच्या परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि पालिकेच्या मुख्य चौक्यामध्ये काही वेळापूर्वी या सगळ्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं, रस्ता रोको केला होता आणि त्याच्यानंतर पोलिसांनी या सगळ्यांना एका ठिकाणी ताब्यात देखील घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र पुन्हा एकदा बॅरिकेड तोडून सीएसटीच्या परिसरामध्ये हे सगळे बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी रस्त्यावरती बसून आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. आता पोलिसांचा एकूणच मोठा फौजफाटा या ठिकाणी दाखल झाल्याचं कळतं आहे. मात्र तरी सुद्धा आपण जर पाहिलं या ठिकाणी पोलिसांना मोठी संख्या आहे, मात्र कार्यकर्ते तशा पद्धतीने आक्रमक झालेले आहेत. पोलीस कमिशनरांना निवेदन द्यायचं आहे आणि एकूणच जे बांगलादेशची जी एम्बेसी आहे तिथे देखील निवेदन देणार असल्याचं खरं तर या भूमिकेवरती ठामपणे हे कार्यकर्ते या ठिकाणी मागणी करत असताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच अतिशय मोठा आक्रमक असा पवित्रा सध्या हिंदू संघटनांनी या ठिकाणी घेतल्याचं पाहायला मिळतंय. रुपाली, सध्या या ठिकाणी पोलीस देखील मध्यस्थी करतायत, या सगळ्या आंदोलन करताना शांत करण्याचं आवाहन ते करतायत. पोलिसांची आता भूमिका नेमकी काय आहे?
आपण पाहिलं तर या ठिकाणी पोलीस जे आहेत ते खरं तर मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत, पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. मात्र कार्यकर्ते तशा पद्धतीने आक्रमक झालेले आहेत, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना कुठेतरी कंट्रोल करणं किंवा त्यांना सांभाळणं कुठेतरी पोलिसांना देखील जड जात असल्याचं आपल्याला कळतं आहे. आणि त्याच्यामुळे आपण पाहत आहोत की पोलिसांचा एवढा मोठा बंदोबस्त आहे, मात्र तरी सुद्धा सगळे कार्यकर्ते जे आहेत ते बॅरिकेड तोडून खरं तर बाहेर पडलेले आहेत आणि एकूणच रस्त्यावरती आंदोलन जे त्यांनी छेडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्या पूर्वी सुद्धा अशीच परिस्थिती होती, पोलिसांनी त्या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं होतं. मात्र बांगलादेशमध्ये जशा पद्धतीने हिंदूंवरती अत्याचार केले जात आहे तोच मुद्दा सातत्याने लावून धरला जात आहे. तिकडे असलेले जे सगळे हिंदू लोक आहेत त्यांना पुन्हा एकदा आपल्या भारतामध्ये आणलं जावं आणि जशा पद्धतीने त्यांना सुरक्षा दिली जावी अशा पद्धतीची मागणी खरं तर ह्या सगळ्या हिंदू कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. आणि आपण पाहतो की हिंदू विश्व परिषद असेल किंवा मग बजरंग दल असेल, या कार्यकर्त्यांचे सगळे रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरती जे अत्याचार आहे त्याच्या विरोधातला आवाज खरं तर मजबूत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे.
नक्कीच नक्कीच रुपाली, आपण पाहतोय सध्या मोठ्या प्रमाणात आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि यामध्ये सर्वाधिक तरुणाई आपल्याला बघायला मिळतेय. माझा प्रश्न असा आहे की सध्या तरुण आपल्या मुंबईतले, भारतातले तरुण रस्त्यावर उतरलेले आहेत, या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील अलर्ट निर्माण होऊ शकतो. सध्या मुंबईत कोणकोणत्या ठिकाणी हाय अलर्ट जारी केलेला आहे, कारण की नेपाळ सारखी स्थिती आता मुंबईतही होऊ शकते असं दिसतंय.
नक्कीच आपण पाहतो आहोत की या आंदोलनामध्ये तरुणांचा जी संख्या आहे ती खरं तर जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने तरुण या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. तर अशा पद्धतीने बांगलादेशच्या विरोधात नारे दिले जात आहेत आणि पोलिसांकडून जी कारवाई केली जात आहे त्याच्यामुळे पोलिसांच्या विरोधात देखील नारेबाजी कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. मात्र आपण जर पाहिलं या ठिकाणी तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. मात्र बंदोबस्त असताना सुद्धा आपण पाहत आहोत की कार्यकर्ते जेवढ्या पद्धतीने आक्रमक झालेले आहेत, रस्त्यावरती उतरण्याचा प्रयत्न आहे आणि सोबतच सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचवण्याचा हा प्रयत्न खरं तर कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. सोबतच आपलं निवेदन त्यांना द्यायचं आहे, त्याच्यामुळे पोलिसांनी आमचं निवेदन आम्हाला देण्यापुरती आम्हाला परवानगी द्यावी अशी सुद्धा एक मागणी करत ह्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. मात्र मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमलेले आहेत आणि आक्रमक आहेत, त्याच्यामुळे नेमकं आता पोलीस यांना हाताळण्यामध्ये किती यशस्वी ठरतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की संध्याकाळपासून हे सगळं जे आंदोलन आहे ते सीएसटीच्या भागामध्ये सुरू आहेत. मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमलेले आहेत. पोलिसांकडून वारंवार त्यांना समजूत घालण्याचा आणि त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत आणि त्याच्याचमुळे सध्या ही परिस्थिती जी आहे ती कशी आटोक्यात येईल, पोलिसांचा बंदोबस्त आणखी वाढवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुद्धा केला जात आहे.
नक्कीच आपण पाहतोय रुपाली, हजारोंच्या संख्येनं आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि CSMT भाग हा बघायला गेला तर एक वर्दळीचा भाग आहे. आज मधला दिवस आहे, अनेक चाकरमानी आहेत, अनेक नोकरदार वर्ग आहेत जे आता सध्या परतीचा प्रवास करतात घराच्या दिशेने. या आंदोलनाचा वाहतुकीवर काही त्या ठिकाणी परिणाम झालेला आहे का?
नक्की संध्याकाळपासून सुरू असलेल्या ह्या आंदोलनामुळे खरं तर मुंबईकर वेठीस धरला जात आहे. कारण की जशा पद्धतीने हे सगळे हिंदू कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेले आहेत, रस्त्यावरती झोपून आंदोलन करत आहेत किंवा मग आपण पाहिलं तर या ठिकाणी घोषणाबाजी देत आहेत, त्याच्यामुळे सीएसटीच्या मुख्य पालिकेच्या चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या गाड्या ज्या आहेत एका ठिकाणी थांबून आहेत आणि आपण पाहिलं या ठिकाणी तर जे सगळे मुंबईकर आहेत, जे जे कामाहून सुटलेले आहेत, घरी जाण्याचा प्रवास करत आहेत, अशा वेळी या आंदोलनामुळे कुठेतरी मुंबईकर वेठीस धरला जात आहे आणि मुंबईकरांची या ठिकाणी खरं तर अडचण होताना पाहायला मिळत आहे. मात्र कार्यकर्ते आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. हिंदूंवरती बांगलादेशमध्ये जो अत्याचार केला जात आहे त्याच्या विरोधात आवाज उठवला गेला पाहिजे आणि सरकारपर्यंत आपलं जे म्हणणं आहे ते पोहोचवलं गेलं पाहिजे. सरकारने योग्य ती पावले उचलली पाहिजेत आणि बांगलादेशमध्ये जे आपले हिंदू बांधव आहेत त्यांना या ठिकाणी आणलं पाहिजे, अशा पद्धतीची भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी कार्यकर्ते आक्रमक सुद्धा आहेत. आता या आक्रमक कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने हाताळलं जाईल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र सध्याही आपण पाहिलं तर बॅरिकेड तोडून हे सगळे कार्यकर्ते बाहेर आल्याचं चित्र आहे आणि एकूणच त्यांना सांभाळण्यामध्ये आपण बघतो पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे. मात्र बॅरिकेड तोडून हे सगळे कार्यकर्ते पुन्हा एकदा बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहेत.